सुंदरबनच्या जंगलातल्या सरोवरात हंस, कासवदादा, मासे राहत होते. तसेच बेडूकही भरपूर होते. बेडकांचा कळपच्या कळप होता. सरोवराच्या काठावर अनेक फळांची, फुलांची झाडे होती. त्यात आंब्याचे एक झाड छानपैकी होते. त्या झाडाला खूप गोड आंबे लागायचे आणि झाडाचे आंबे खालीही भरपूर पडायचे. मग त्या सरोवरातले जितू बेडूक दादा काठावर यायचे, पडलेले आंबे खायचे आणि त्या झाडापाशी जाऊन उड्या मारत बसायचे. हे बघून त्यांचे मित्र हसायचे. ते काय म्हणायचे, अरे जितू, खाली पडलेले आंबे खातोस आणि वर उड्या कशाला मारतोस? त्या आंब्याच्या झाडाचे आंबे तुला काय काढता येणार आहेत का? का हाताला येणार आहेत? जितू म्हणायचा, नाही, मला वरचेच आंबे पाहिजे. मग सगळे मित्र हसायचे. एकदा असा जितू बेडूक दादा उड्या मारत होता, तेवढ्यात पप्पू हत्ती दादा आले. त्यांनी बघितलं. ते काय म्हणाले, अरे जितू, कशाला तू उड्या मारतोस? खाली आंबे भरपूर पडलेत. मग जितू बेडूक दादा काय म्हणाले, पप्पू हत्ती दादा, खाली पडलेले आंबे मी खातो, रोज खातो, ते खूप गोड आहेत. पण मला काय वाटतं, जमिनीवरचे आंबे एवढे गोड आहेत तर झाडाचे किती गोड असतील, म्हणून मी काढण्याचा प्रयत्न करतो. मग पप्पू हत्ती दादा हसले आणि म्हणाले, अरे जितू, तुझ्या काय हाताला येणार आहेत का ते? थांब, मी देतो तुला. म्हणून पप्पू हत्तीदादांनी जितूला दोन आंबे दिले. जितूने ते आंबे खाल्ले. मग पप्पू हत्तीदादा रोज पाणी प्यायला आले की जितूला आंबे दोन काढून द्यायचे. दोघांच्यात खूप मैत्री झाली. मग पप्पू हत्तीदादा त्याला पाठीवरून जंगलातनं फिरवून आणायचे. दोघे गप्पा गोष्टी करत बसायचे सरोवराच्या काठावर. दोघांची खूप खूप मैत्री झाली. एकदा काय झालं, जितू बेडूक दादा सरोवराच्या काठावर आले, खाली पडलेले आंबे खाल्ले आणि पप्पू हत्तीदादांची वाट बघत बसले. बराच वेळ झाला तरी पप्पू हत्तीदादा आले नाहीत. मग जितू बेडूक दादा बोलायला लागले. काय म्हणाले, अरे आज पप्पू हत्तीदादा का बरं आले नाहीत? किती वेळ झाला त्यांना? मी कधीपासून त्यांची वाट बघतोय. त्यांना कळत नाही का यायचं लवकर? कारण त्यांना माहिती आहे मला आंबे लागतात, मला रोज दोन आंबे देतात ते, त्यांना माहिती पाहिजे लवकर यायला, असे बडबडू लागला.
तेवढ्यात काय झालं, पप्पू हत्ती दादा आले. पप्पू हत्ती दादाला बघितलं, जितू बेडूक दादाला राग आला आणि रागाने म्हणाले, अहो पप्पू हत्ती दादा, एवढा वेळ का केला तुम्ही यायला? तुम्हाला माहिती आहे का नाही मला आंबे लागतात रोज, आणि ती वेळही तुम्हाला माहिती आहे, तुम्ही का वेळेत आला नाही? असं बोलल्यावर पप्पू हत्ती दादा रागाने लाल झाले. ते काय म्हणाले, अरे जितू, काय बोलतोस तू हे? तुला रोज मी आंबे देतो, तुझ्याशी मैत्री केली, तुला मैत्रीचा गर्व झालाय काय म्हणून एवढं मला बोलतोस आणि वेळेच विचारतोयस? कुठल्याही वेळी मी सरोवरावर पाणी पिण्यासाठी येईन, वेळेचे बंधन मला का? कधी यायचं कधी नाही यायचं तू का मला सांगणार? हे चुकतोयस तो. मला अतिशय जर राग आला का नाही तर तुझं पायाखाली तुडवून तुझी चटणी करीन, कळलं का? असे म्हणून पप्पू हत्ती दादा पाणी पिऊन निघून गेले. जितूबर बोलले सुद्धा नाहीत. हे बघितल्यावर जितू खूप घाबरला आणि मग सरोवरातले बेडूक त्याला काय म्हणाले, अरे जितू, तू बरोबर वागला नाहीस. होय रे मित्रांनो, मी चुकलोच. पप्पू हत्तीला मी बोलाय न पाहिजे होतो. उलट मी मला रोज ते येऊन आंबे खायला देत्यात, त्यांची जाण राखाय पाहिजे होती मी. मी चुकलोच रे. मग सगळे बेडूक म्हणाले, अरे जितू, आता चुकून काय उपयोग, वेळ निघून गेली ना, आता चुकलो म्हणतोय. त्याच वेळी ज्यावेळी पप्पू हत्तींना राग आला त्याच वेळी म्हणाय पाहिजे होतंस, हत्ती दादा मी चुकलो म्हणून. आता वेळ गेल्यावर बोलून काय उपयोग, परत असा वागू नको, तुला गर्व झालाय, गर्वाने अहंकार आलाय तुझ्यात. होय रे मित्रांनो, माझं चुकलं, खरंच मला गर्व झाला, अहंकार झाला, म्हणून मी पप्पू हत्ती दादांना नाही नाही ते बोललो. उलट ते मला रोज आंबे खायला देत होते, त्यांचे उपकार ठेवाय पाहिजे, मी तसं केले नाही. मित्रांनो, माफ करा मला, आणि उद्या पप्पू हत्ती दादा आले की त्यांचीही माफी मागतो मी. असे म्हणून जितू बेडूक सरोवरात निघून गेला. म्हणून कोणीही उपकार केले तर तिची जाण ठेवावी आणि अशी घनिष्ठ चांगल्या मित्राची मैत्री कधी तोडू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.